तर हे बघा, अशा प्रकारे मस्त गोळे करते ती चटणीचे. बाकी झाली का थंडी?
हम्म.
हम्म?
दुखत.
भाऊ झाला कुठं? तर हे बघा, ही रात्रभर झोपली नाही कारण हिचं दुखत होतं पोट. काय म्हटली रे? हे बघा, चटणीसाठी हे तयार केलेलं आहे.
चटणीसाठी.
बाकी आता याला मिक्सरमधून काढावं लागेल ना. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, आज किती शांत बसलंय. काय झालं दीदी तुला?
काय दुखत बाई? पोट दुखत.
काय झालं तुला?
दुखत.
भाऊ झाला कुठं? तर हे बघा, ही रात्रभर झोपली नाही कारण हिचं दुखत होतं पोट. काल खाल्लंय तिनं नारळ, नारळामुळं थोडं जास्तच नारळ खाल्लं, त्याच्यामुळं रात्रभर तिला झोप नाही, रात्रभर झोपली नाही आणि सकाळी सकाळी तिनं उलट्या केल्या. आता थोडी फ्रेश झाली, नाही तर रात्री लय परेशान केलं तिनं. ए दीदी, आता बरं वाटतं तुला? इंजेक्शन घ्यायचं का? औषध औषध घ्यायचं नाही घ्यायचं? म्हातारे त्याच्या इकडे चल, इकडे चल, चल. ए दीदी, दीदी. तर आज सगळी बोर आहे, आज काहीच बोललं न कोणालाच, खेळायली पण नाही आणि दूध चहा पण नाही प्यायली. बघू आता अकरा वाजेपर्यंत वाट, नाही तर दवाखान्यात न्यावं लागेल. पण तरी बरी मोकळी झाली. काय दिलं दीदी तुला औषध? आईनं औषध दिलं ना? बडीशोप अर्क दिलेलं आहे तिला. आता त्यानं जर फरक पडला तर ठीक आहे, नाही तर मग दवाखान्यात न्यावं लागेल. गळूनच गेली ती. इकडे ये ना ए दीदी. आणि इकडं चालू आहे आज बेत. तुम्हाला सांगतोय, हे बघा याच्यात काय आणलेलं आहे, पॅक केलेलं आहे ते. काय करते वैष्णवी आज?
वडापाव.
आज वडापाव घरी करण्याचा प्लॅन चालू आहे, त्याच्यासाठी हे बघा सगळे तिने याच्यात काय टाकलं,
तिच्यात बटाटे.
त्यात टाकले बटाटे उकडायला आणि हे बघा याच्यात आणले पाव. आज सकाळीच नाश्त्याला करायचा प्लॅन चालू आहे, कारण काल करायचा होता पण काल पोहे केले अर्जंटमध्ये, पाव पण नव्हते त्याच्यामुळे नाही का रे.
हम्म.
बघ आपल्या सगळ्यांच्या ओम भाऊ आला तर येईल नाश्त्याला.
दिलं का तिला औषध?
हो.
काय बडीशेप बारकं दिलं ना?
बडीशोप अर्क विक्स लावलं पोटात.
विक्स पण लावलं तिच्या पोटाला, कारण रात्रभर तिला सांगताच येत नव्हतं काय दुखायला म्हणून. ज्यावेळेस सकाळी सहा वाजेला तिनं उलटी केली त्यावेळेस कळालं की बाबा तिचं पोट दुखत असेल. रात्री तिला सांगितलं, विचारत होतो, पण जास्त काही परेशान नाही केलं त्याच्यामुळं काही नाही, पण नाहीतर जास्त परेशान केलं असतं तर आपल्याला दवाखान्यात न्यावं लागलं असतं. पण बऱ्यापैकी ओके, आता झाली थोडी मोकळी. हे बघा काय काय टाकायला ती, काही
बेसन.
सगळं एका याच्यात काढ, डायरेक्ट नको टाकू त्याच्यात. काय कर माहिती आहे का, एका प्लेटमध्ये घे सगळं, किती किती काय काय टाकायली ना, नाही तर मोठं घे ना हे, हे बघ, याच्यात घे सगळ्या वस्तू ज्या ज्या टाकायच्या ना आपल्याला त्याच्यात, त्या मग सांगू ना आपण किती किती टाकल्या काय काय. कारण तुझ्या हातची रेसिपी बघायला खूप जणांना आवडतं. भरपूर अशा कमेंट आल्या की वैष्णवी ताई ज्या बनवतं त्याची रेसिपी आम्हाला सांगा. मागच्या वेळेस तू आप्पे पण बनवले ना, त्याच्यासाठी पण तुला भरपूर कमेंट आल्या. सगळं काढ आणि मला आवाज दे, मग मी दाखवतो ते सगळं काय काय टाकते तू. दीदी ये, ए दीदी ये, ये इकडं. दीदी जरा नाराज आहे, तर बघू थोड्या वेळात आपण तिला बरं वाटलं ठीक आहे, नाही तर हॉस्पिटलमध्ये नेणारच आहे. झालं का रे आई?
चाललंय.
चालू आहे तयारी. हे बघा बटाटे उकडून घेतले, तयार केलेलं आहे पीठ. इकडे बघा कोथिंबीर, अद्रक, मिरची, लस लसण आणि इकडं मिरच्या टाकलेल्या आहे.
कढीपत्ता आणायला,
वैष्णवी कुठे गेली?
कढीपत्ता आणायला.
तू केलेला आहे कधी वडापाव आपल्या घरी?
मी नाही केला, मी केलाच नाही आणखीन.
आपण रोहिणी दैनन आपण केला होता वाटतं एकदा, नाही का?
हा, रोहिणीने केलता.
त्याच्यानंतर आता डायरेक्ट वैष्णवी करते. बघू आता तिच्या हातचा कसा होतो. तर आई आम्ही काल परवा खाल्ला का एक वडापाव? हां, तर ते आलू चटणी करतात का, एवढा फुगला होता पाय डायरेक्ट. पण ते त्यांची फ्रँचायसी आहे ना, त्याच्यामुळं त्यांना प्रॉपर माहिती आहे.
वार काढ, मिरच्या काढ.
पण आता पीठ कोणतं वापरतात त्याच्यावर सुद्धा आहे नाही का?
हा, आपण हरभऱ्याच्या डाळीचंच वापरतो.
हा का, त्याच्यामुळं फुगल का नाही काय माहिती.
हा,
हे बघा मस्त हे करणं चालू आहे. पाव बिव आणलेले आणि टोमॅटो सॉस राहिला होता, तो पण आता ऑनलाईन मी मागवून घेतलेला आहे, येऊन जाईल ते पण. वैष्णव याच्या आधी केलेला आहे तू?
ते काढून ते त्याच्यात लावून घ्या.
हां, पहिल्याच वेळेस करतीये का? ठीक आहे चालतंय, बघू आता चांगला होतो की नाही. मी ओम भाऊला फोन लावतो, काय करतो काय माहीत, तो पण आला तर त्याला बोलून घेतो, परीला आणि त्याला. काय म्हटली रे?
हे चटणीसाठी.
हे बघा, चटणीसाठी हे तयार केलेलं आहे. बाकी आता याला मिक्सरमधून काढावं लागेल ना?
हम्म.
नाही का ते
हां, मिक्सरमध्ये. हे किती घेतलं तू?
मोजून कप हा वाटी भरून.
एक वाटीभर बीस वाटीभर बेसन.
एक नाही का दोन वाट्या घेतलं का?
एकच वाटी.
एकच वाटी घेतलं यार. हे थोडं हे नाही झालं का?
काय करते ना
घट्ट नाही का?
पतलं वाटायला.
पातळ आणखीन करायचं, तिच्यात थोडं मीठ हळद टाकलं, थोडं तिखट.
पतलं झालं म्हणतो ते.
पातळ नाही तसं बरोबर आहे.
बरोबर आहे का? तर हे बघा अशा प्रकारे त्यात हे किती किती टाकलंय मिरची पावडर हे?
काय
एक चमचा ते टाक सांगत नाही का, एक चमचा भुरकी, अर्धा चमचा मीठ, हळद थोडी, चवीसाठी मीठ टाकलं.
अच्छा, कोणी टाकलं? तू टाकलं का तू टाकलं?
मीच टाकलं.
वैष्णवीला टाकलं.
एक एक चमचा टाकलं का? हे बघा याच्यात एक एक चमचा टाकलेलं आहे मिरची पावडर, मीठ पण टाकलेलं आहे अर्धा चमचा, डबल हळद टाकली का?
काढून आणते. हळद टाकली थोडी कलरसाठी.
मिरच्याचा लय ठसका झाला रे.
हो, त्या भाजल्यावर ठसकाच होतो तरी लय मोठ्या तेलात म्हणलं.
अच्छा, आजचा आहे बेत जमतो का नाही काय माहिती, जमला तर नक्कीच तुम्हाला दाखवू आता कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा टाक, जिरे टाक.
आणि तुम्ही कसं बनवता ते पण सांगा, कारण कसं आहे माहिती आहे का, आता आमचा विषय नवीन आहे, नवीन असल्यामुळं चालू आहे आता फर्स्ट टाईम. आपेचं केलं होतं तिनं, आपेचं मस्त जमलं होतं बघा. पावसाचा विषय सगळ्यात बघा, दोन मिनिटात मी ऑर्डर केलं होतं, लगेच आलं आहे ब्लिंकिटहून.
मोहरी
कारण इथं एवढाच फायदा आहे की बाबा तुम्हाला दुकानात जायची गरज नाही आणि पाचच मिनिटात काही पण विसरलं तुम्ही मागू शकता. हा इथला एवढा एक फायदा आहे, कारण मी आत्ता पाच मिनटं आधी ऑर्डर केली होती ब्लिंकिटहून आणि लगेच ऑर्डर आली. कारण टमाटर सॉसशिवाय मजा नाही आहे वडापावला, आणि आमचं तेच विसरलं होतं. बाकी पाव बिव आणले होते पण मग ते विस काय पिला बरं वाटतं तुला आता?
काय ग
काय आलं? झोप आली तुला? थोडी बोर आहे आज, नाही तर रोजचा दांगडा असतो तिचा. आत्ता दिलं <laughs> ते दिलं त्याच्यामुळे थोडी खेळायला लागली. नाही तू तिच्याकडेच लक्ष दे रे.
पातळ झालं म्हणतात तुम्ही?
हा हा
पातळ झालं म्हणता?
मग थोडं पातळ पण नाही असंच असतं वाटतं. बघ ना एक दोन तळून बघ, त्याच्यानंतर लगेच लक्षात येऊन जाईल.
हा थोडं मावा द्यायचा थोडा, आपण जास्त फुल नाही ठेवू जास्त.
आई परी आणि ओंबो येतोय, आले नाही येत आहेत.
आले का? हा
ब्रेड काय होते हे करावं लागेल.
नाही याला काहीच नाही करायचं आता, याच्यात टाकून. आई तिचं डोकं गरम लागेल यार मला, हात लावून पाय बरं जरा.
आणि मग थोडं आता पोट दुखायला लागलं, गरम काहीच नाही, ताप नाही, काही नाही तिला.
नाही का तुला ताप आला? तुला
ते ते पोटाने तिचं
दवाखान्यात जायचं का इंजेक्शन घ्यायला? इंजेक्शन म्हणलं की नको म्हणते, पळायला लागली. हे बघ इथं ठेवलंय.
तिखट जास्त नको करू.
जास्त तिखट नको करू. ए दाद्या, हे बघा चटणीची तयारी पूर्ण झालेली. त्याच्यात मसाला बिसाला टाकला हिने सगळा.
काय झालं ना माझ्या बाईला, काय झालं ग?
तिला घे आहे थोडं उचलून घे. थोडी एनर्जी राहिली नाही तिला.
काय लागली? मला बापरे, एकदाच उलटलं तर इतकं गळालं का लगे.
<laughs> बटाट्याची चटणी बऱ्यापैकी झालेली आहे आता.
आपलं
तर हे बघा अशा प्रकारे मस्त गोळे करते ती चटणीचे. बाकी झाली का थंडी?
हम्म.
हम्म
होईल ना बाकीचे.
हे बघा थंड करायला ठेवलेले आहे.
लांब आहे त्याच्यात तिथंच नंबर.
त्याला चांगलं लागू द्या ते पीठ, म्हणजे चांगलं पीठ लागलं ना तेव्हा थोडे हे होते ते, नाही तर थोडे छोटालेच करते.
हम्म.
ज्योतीची तर हे जायला नाही
दोन तीन काढून पाहते ना अगोदर कच्चे.
हम्म. हे बघा अशा प्रकारे टाकलेले आहे. घरच्या घरी करायचे म्हणल्यावर हॉटेल एवढे परफेक्ट तर नाही बनणार, पण बघू तरी बी ट्राय करून बघून तर वाटायला लागले.
फुगले होते.
हम्म
फुगले.
फुगले ना, मस्त फुगायला लागले, मस्त फुगताय.
हम्म. आमच्या आजीला खूप आवडतात. त्या दिवशी आणले होते, पण एकादशी होती.
काय? हो हो, आमच्या आजीच्या सगळ्यात आवडीचा विषय हो, कारण त्यांना जालन्याहून न्यायचं म्हटलं ना काय पॅटीस का, हां पॅटीस पण करू.
आपण ते हे करू एकदा. काय म्हणते पॅटीस.
आजीला इथं जोपर्यंत आहे ना आपण तोपर्यंत मस्त आजीला जे आवडतं ना ते बनवून द्यायचं वैष्णवी मस्तपैकी. हे विषय फक्त मी एक आणले त्या दिवशी पण केले होते का?
घरी केले होते ना एकदा. घरी केले होते एकदा.
कारण मी जालन्याहून त्या मला दरवेळेस सांगायचं, पण जालन्याहून घरी नाहीपर्यंत थंड झाले ना, ते पाव बी चावत नव्हते, काहीच नाही.
काल
त्याच्यामुळे त्यांना आता आम्ही घरीच बनवायचो. वैष्णवीनं बनवले होते एक वेळेस. आणि इथं तर काही टेन्शनच नाही. इथं बी त्या दिवशी आणले तर मग त्या दिवशी त्यांना उपवास, त्याच्यामुळे त्यांना खाता नाही आले, खाल्लेच नाही त्यांनी. त्या दिवशीच कसे होते वैष्णवी?
छान होते, पण थंड झाले होते ना.
हां, ते थंड झाले ना थोडे, बरोबर लागत नाही, त्याच्यामुळं काही विषय नाही. हे आता गरमागरम त्यांना दी आजीला. आजीला विचारू कसे झाले, तर काय कमी जास्त आहे. त्यात मीठ बीठ सगळं व्यवस्थित टाकलं होतं ना रे?
थोडं मी कमीच टाकलं मीठ, मी म्हणलं आळणी होईल.
ओ काय हे उचल.
कसं काय होईल?
त्यात मिरची मीठ टाक. तर हे बघा, अशा प्रकारे वडापाव झालेला आहे आपला तयार. ते टमाटा सॉस घे.
वाट बी आला
हां घे, हे खाली, नाही तर यालाच
टाक दे.
त्यांच्या हिशोबाने घेतील त्या एका वाटीत मस्त.
कोण त्याला नाही आवडणार आहे टमाटो सॉस, मिरचीच आवडीची नाही.
बस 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 बस. तीन प्लेटमध्ये तीन घेऊन जा. हे आजीसाठी घेऊन जा.
अगोदर आजीला
बरं, टी व्ही बंद कर बरं. हे बघा, आजीसाठी रेडी झालेली आहेत. दे आजीला. आजी कसा झाला सांगा.
येते हा,
गरम आहे का लय? गरम आहे पण फोडून दिलेलं, त्याच्यात टाकून दिलेलं आहे आज मिरची.
काय पड
खाली पाय सोडा ना.
हो, काय करून देऊ?
मिरची काढून दे आजीला, मिरची काढून दे.
काढली पिल्या आजीनं. पाव आहे का नरम? तुम्हाला टमाटा सॉस खायचा का? हे गोड असतंय.
ते लावून.
नको मला मग.
आजीला आमच्या गोड आवडत नाही जरा पण, त्याच्यामुळं काढलाय.
हा, आवडत नाही.
ते खाली खाली वडा आहे त्याच्या
खाली वडा आहे.
तुम्ही तुमच्या खा, हे तोडून खा त्याच्या संग, हे बटाटे चटणी त्याच्यात.
का बाजूला काढून देऊ?
खाली खाली बसा खाली.
बाजूला
हे बघा, हे
हा, त्याला लावून खा.
हे वडा, हे नाही, हे खायचं मग.
आता
ए नको नको दीदी नको, नाही गोड आहे नाही ते.
खाऊ दे खाऊ दे. हा, त्याला नाही खायचं ते गोड. नाही, तू नको मा, तीच वाटी आहे.
ते टमाट्या संग खा.
हा
आणि एक नानाला
ते मला श्वास नको, श्वास नको.
द्या ना.
पाव सोबत खाते आजी, बरं खा तुम्हाला जसं पटेल तसं.
हा
सॉस टाकला ना चांगलं लागतं, त्याला चव लागते त्याला.
घ्या. अहो थोडं लावून तर पहा.
काय झालं बाळा तुला?
कसं झालं आजी?
पोट दुखायला तुझं? इकडे
चांगलं झालं.
तुम्ही ते वडाच खाल्ला नाही, काय चांगलं झालं?
काय दुखायलं? काय दुखायलं?
मेन वडाच आहे तो. हा
ब्रेडच खाल्ली नुसती. ते हे आणि हे दोन्ही मिसळून खा.
त्याला
ब्रेड आणि वडा. कोणाला द्यायचं? नानाला? नानाला द्यायचं.
आहे का त्याच्यात मीठ गीट सगळं आहे का? व्यवस्थित आहे का? हॉटेलहून आणतो तसाच झाला का? पण हॉटेलचा तुम्ही आता खाल्लाच नाही किती दिवस.
चांगला झाला म्हणा ना.
हा हा,
त्या दिवशी आणला होता, खाल्ला नाही
त्या दिवशी आणलात खाल्लं.
एकादस
नाना कसं वाटतं?
चांगला झाला.
एकदम मस्त झालं ना?
हो.
त्या दिवशी खाल्ला तसा झाला का?
आणि ते गरमागरम आहे ना.
त्या दिवशी तुम्ही खाल्ला होता ना, आणला त्या दिवशी.
हम्म, त्याच्यापेक्षा चांगला आहे.
त्या दिवशी घरी आणूस तर ते थंड झालं होतं ना. आण रे डबल एक.
हम्म.
हे बघा कारनामा, हे होणारच होतं, सांडणारच होतं.
कोणी पाडलं ते?
माझ्याकडून सांगतो.
आंबून कोणी सांडलं दीदी?
वैष्णवी एक ताटली आण बरे, पुसून घेते मी पाणी.
सानू कोण सांडलं का?
सांडून गेलं, जाऊ दे. खाऊ आता मग माझ्या बाईला.
दोन तीन तास.
दिवसात होते वसूल त्याचे, पंधरा दिवसात वसूल होते.
हा एवढ्या लवकर नाही होणार. दीदी, ए दीदी, हे बघा आमची दीदी. हाय कर दीदी, हाय कर.
हाय का पिगी हे बाय.
हे बघा अशा प्रकारे गिंबल आणलेलं आहे. तिकडं वैष्णवी आहे, इकडं आई आहे.
पोळ्याचं काय करा आता?
आई कसं आहे
हा छान आहे, चांगलं आहे.
मशिनरी? लय दिवस
आता मशिनरी आम्हाला काय समजणार आहे.
लय दिवसाचं घ्यायचं होते. हा ना दीदी, छान आहे ना? हे बघा, <laughs> हात नाही लावू ना त्याला. छान आहे का?
छान छान म्हण बरं बाई.
दोन चार मिरच्या तरी हे करा.
छान आहे का? छान आहे,
उद्या कापावं लागेल.
छान आहे.
मिरच्या नाही.
तर हे बघा अशा प्रकारचे गिंबल घेतलेलं आहे आपण काल. तुम्हाला दाखवतोय मी व्हिडिओमध्ये लगेच.
आपल्याला व्हिडिओसाठी प्रॉब्लेम येत होता, त्याच्यासाठी हे बघा अशा प्रकारे आपण गिम्बल मागवलेलं आहे, काल घेतलं आहे आपण हे, आणि याच्यामधून आता व्हिडिओ येणार आहे आपले, त्याच्यामुळं व्हिडिओ थोडे व्यवस्थित येतील, कारण ह्याच्यातून आपण जिकडे जाईल त्या साईडलाच कॅमेरा जातो. एकदम मस्त आहे आणि हातात पकडून म्हणजे व्यवस्थित व्हिडिओ होतो बघा. तर त्याच्यासाठी आपण आणलेलं आहे. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. एक छोटंसं विकत घेतलं आहे आपण एक काल आपल्या व्हिडिओसाठी.